भंडारा शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस जनसंपर्क कार्यालयात राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला. भंडारा शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयात दिनांक वीस जून रोजी दुपारी चार वाजता दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष तथा राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या सूचनेनुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भंडारा जिल्हा संपर्क मंत्री तथा मृद आणि जलसंधारण, उद्योग, सार्वजनिक बांधकाम, पर्यटन, उच्च आणि तंत्रशिक्षण राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी भंडारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला. सर्वप्रथम राज्यमंत्री नाईक यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. याप्रसंगी सभेत माजी आमदार राजेंद्र जैन, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भंडारा जिल्हाध्यक्ष नाना पंचबुद्धे, आमदार राजू कारेमोरे, प्रदेश महासचिव धनंजय दलाल आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष सुनील पुंडे यांच्या मार्गदर्शनात आणि प्रमुख उपस्थितीत चर्चा करण्यात आली. नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वर्चस्व कसे निर्माण करता येईल यासंबंधी मत व्यक्त करण्यात आले. नगर परिषदेच्या निवडणुकीपूर्वी सर्वे करण्यात यावा, तसेच सभासद नोंदणी पुस्तक संबंधी चर्चा करतेवेळी राजेंद्र जैन यांनी मत व्यक्त केले. तसेच जिल्हा परिषदमधील कामाचे निधी वाटप करण्यासंबंधी पदाधिकारी आणि कार्य कार्यकर्त्यांशी चर्चा करण्यात आल्या. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते फार मोठ्या संख्येने उपस्थित होते.